नेरळ ज्येष्ठ नागरिक मंडळाचा बत्तीसवा वर्धापन दिन सोहळा अंबेमाता हॉल येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ मंडळींबरोबरच गावातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सावळाराम जाधव यांनी भूषवलं. त्यांनी आपल्या मार्गदर्शनात ज्येष्ठांनी व्यायाम, संतुलित आहार, वाचन, ध्यानधारणा आणि सामाजिक उपक्रमात सहभाग यांना जीवनशैलीत स्थान देण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं मार्गदर्शन केलं. अनोळखी व्यक्तींशी संवाद साधताना खबरदारी घ्या आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवा, असं आवाहन त्यांनी केलं. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन गुरव यांनी ज्येष्ठांच्या आरोग्यविषयक मार्गदर्शनात नियमित तपासणी, वेळेवर औषधोपचार, हलका आहार आणि तणावमुक्त जीवनशैली यावर भर दिला. कार्यक्रमाची सुरुवात ईश्वर स्तवन आणि पसायदानानं झाली. सूत्रसंचालन दिलीप बोरसे यांनी केलं. कार्यक्रमात पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा पुष्पहार, शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी नेरळ ग्रामसेवक अरुण कारले, माजी उपसरपंच मंगेश मस्कर, अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक संघटनेचे रवी रामण यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे पदाधिकारी, सभासद आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड सर, ऋषभ लोकरे, कर्जत.